वनस्पतिरसो धूपो गंधाद्यो गंधमुत्तमः आग्रेय सर्वदेवानां धूपोजं प्रतिगृह्यतां। धूपमाघ्रापयामि स्थावरदीपं दर्शयामि। नमस्कार करावा. कळसाला दोघांनी पण असे हात लावावे. गंगेचे यमुनेचे वा गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधं कुरु. नमस्कार करावा. प्रार्थना पूर्वकं नमस्कारं करोमि. आणि सिद्ध्यर्थं सुरासुरे सर्वविघ्नहर तस्मै श्रीगणाधिपतिं समर्पयामि. पळभर पंचामृत वाहव पयाः चन्दनं नो पूर्वे ऋग्वेदाय नमः ऋग्वेदं पूजयामि. दक्षिणे यजुर्वेदाय नमः यजुर्वेदं पूजयामि. तो कळसाच्या पायाला युवा सुभागा परवेदागा सौश्रियां भूतिजायमानः तन्धीरासकन्ति स्वाद्यो मन.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणरायाचं आगमन झालेलं आहे. प्रामुख्यानं हा उत्साह Maharashtra त साजरा केला जातो, परंतु Maharashtra त आणि देशाबाहेरसुद्धा आत्ताच्या परिस्थितीमध्ये गणरायाचं आगमन होतं आणि मोठ्या भक्तिभावानं कुठं दीड दिवस, कुठं तीन दिवस आणि कुठं दहा दिवस अशा प्रकारचा उत्सव साजरा केला जातो. मला असं वाटतं की हे वर्ष अत्यंत चांगलं घेऊन गणरायाचं आगमन यावर्षी झालेलं आहे आणि पुढंसुद्धा एक सुख समाधान या जनतेला मिळेल अशी मी गणरायाकडून अपेक्षा करतो. आणि आज गणरायाचं जे आगमन झालं त्यानिमित्त मी सर्व जनतेला शुभेच्छा देतो.
अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आज गणरायाचं आगमन झालेलं आहे. Maharashtra सह देशभरामध्ये गणरायाचं आगमन होत असताना यावर्षी खऱ्या अर्थानं काही ठिकाणी पर्जन्यमान चांगलं आहे, मोजक्या ठिकाणी अतिवृष्टी जरी झाली असली तरी निश्चितपणे गणरायाचं आगमन आपण सर्वच जण अतिशय उत्साहामध्ये करत असतो. आणि त्याचप्रमाणे आता पुढचे दहा दिवस अतिशय आनंदाच्या वातावरणात आपण गणरायाचं या ठिकाणी स्वागत करून विविध कार्यक्रम, उत्सव त्या ठिकाणी साजरी करत आहोत. मी Maharashtra तील सर्व बंधू भगिनींचं या ठिकाणी त्यांना गणराय गणरायाच्या आगमनानिमित्त मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे गणरायाला प्रार्थना करतो, या राज्यातील जनतेचं आयुष्य सुख, समृद्धी आणि भरभराटीमय जावो, पुढील वर्ष हे आनंदाचं असू दे अशी निश्चितपणे प्रार्थना करतो.